तेरा तारखेला जो प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो फॅड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ त्या अक्कल खोट बंद पाळण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अक्कल खरांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि आता आम्ही त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि ज्यांनी ज्याने ही गोष्ट केलेली आहे त्यांच्याबरोबर ते कडक का कारवाई व्हावी ही प्रशासनाला विनंती करतो साहेब की सोलापूर मध्ये सेवेच्या निषेधासंदर्भात एक मराठा समाजाने बैठक बोलवली आणि त्याच्यात एका युवकाने विजा केलेली आहे त्यामुळे त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे तो, तो, तो आदरणीय जनमंजर राजे भोसले यांनी सविस्तर मुलाखत घेऊन दूर केलेला आहे त्यावेळेस तुम्ही काय दीपक काटेच्या कानात काय सांगत सांगतो मी त्यांना काही बोललो नाही फक्त एवढंच म्हणलो तुम्ही जे केला ते चुकीच झालेलं आहे आपण आलात मोर्चामध्ये बंद तर पहिल्यापासून पाठिंबा आहे आणि या घटनेचा पहिल्यापासून आमचा निषेधच आहे दोन वाजेपर्यंत बंदच दिवसभर वेळ वाढ हा व्यापार तसं म्हणणं आलं म्हणून पूर्ण दिवसभर ठीक आहे थँक्यू ठीक आहे थँक्यू थँक्यू धन्यवाद